वाशिम जिल्ह्यातील गोंडेगाव परिसरात एक मन हेलावून टाकणारी घटना घडली. आईसोबत मामाच्या गावाला गेलेल्या 4 वर्षीय चिमुकल्याचा नाल्यात वाहून गेल्याने मृत्यू झाला. वाशिम जिल्ह्यात जोरदार पाऊस पडल्यामुळे अनेक नदी नाले तुडुंब भरून वाहत आहे. गावातही जोरदार पाऊस पडल्याने गावातील नाले देखील तुडुंब भरून वाहत आहे. वाशिम जिल्ह्यातील जामठी गावातील स्वराज्य आपल्या आईसोबत गोंडगाव येथे मामांकडे आला होता. सकाळच्या वेळी त्याच्या आईने अंगणात त्याला अंघोळ घातली. आई घरात अंघोळ घालून गेली तेवढ्यात स्वराज्य अशोक खिल्लारे हा 4 वर्षीय चिमुकला नालीत पडला आणि काही अंतरावर वाहून गेला. त्यामुळे त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. स्वराज्य अंगणात दिसत नसल्याने त्याचा शोध घेण्यात आला. मात्र त्याचा शोध लागला नाही. ज्या नालीत तो वाहून गेला त्या नालीवर रापटा नसल्याने तो नालीत वाहून गेला असा अंदाज व्यक्त करण्यात आला. त्यानंतर काही अंतरावरील नाली जेसीबीच्या साहाय्याने खोदून नाल्यातील मोठा पाईप बाजूला काढला असता तेथे स्वराजचा मृतदेह वाहून बाहेर आला होता. स्वराज्य नाल्यात पडला आणि पुढे जाऊन पाईपात अडकला, त्यामुळे श्वास न घेता आल्याने त्याचा मृत्यू झाल्याचं सांगण्यात येत आहे. या घटनेने स्वराज्यच्या आई-वडिलांना मोठा धक्का बसला असून त्यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. स्वराज्यचे वडील मुंबईमध्ये काम करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. स्वराज्य मामांकडे आलेला असताना त्याचा मृत्यू झाल्याची माहिती त्याच्या वडिलांना कळली तेव्हा घटना घडण्याच्या वेळेस मुंबईहून वाशिमकडे येण्यासाठी ट्रेन किंवा बस नव्हती. त्यामुळे त्याच्या वडिलांनी क्षणाचाही विलंब न करता 600 किलोमीटरचा प्रवास दुचाकीवरून गाठला. लेकाला मृत अवस्थेत बघून बापाने एकच आक्रोश केला. त्यानंतर स्वराज्यवर त्याच्या मूळ गावी अंत्यसंस्कार करण्यात आला.